माझ्याच प्रशिक्षणार्थ्यांनी माझा अपघात केला. आज आम्ही 3 तारखेपासून, त्याच्या अगोदरच्या तारखेपासून आवाहन करतोय की मैदानात या, मैदानात या. हे मैदानात यायला तयार नाहीत आणि यांना तिथून बसून आम्हाला सल्ले द्यायचे आहेत. या सर्वांसाठी, बशा बैलांसाठी जागा करण्यासाठी अजून एक वेळेस टाळ्या वाजवा. आज साहेब काय होईल मला माहित नाही. मी घरून येताना एवढाच विचार केला की आज मी मुख्यमंत्र्याच्या किंवा साहेब आज मुख्यमंत्र्याच्या भेटीला जाणार आणि आज आपल्याला जो काही त्यांचं मागणं आहे, आपल्या सर्वांचं मागणं आहे, ते आपल्या पदरात आजच्या तारखेला देणार, अन्यथा ती पोलिसाची गाडी आहे, त्या गाडीमध्ये पहिली सीट माझी आहे. आता इथून पुढे नाही, आता इथं आपण थांबायचं नाही. आपण शासनाला सहकार्य केलं, 20 दिवस झालं त्यांना आपण विनंती करतोय, त्यांनी अजूनही CM साहेब, DCM साहेब यांच्याशी एकदा भेट घालून दिली, पण अजून आपलं मागणं मान्य नाही केलं. त्यांना आजच्या तारखेमध्ये कशाही परिस्थितीमध्ये मी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला इथूनच इशारा देतोय की आजच्या तारखेमध्ये आमची भेट होऊन आमच्या मागण्या आमच्या पदरामध्ये काहीतरी आम्हाला जोगवा भेटलाच पाहिजे आणि नाही जर भेटला तर आज एवढे सगळे जे प्रशिक्षणार्थी इथं आलेले आहेत, स्टेजवरचे असतील खालचे असतील, सगळ्यांनी यांना गाड्या पुरल्या नाही पाहिजे, एवढ्यांनी आपण सगळ्यांनी जेल भरोमध्ये गेलं पाहिजे. काही होत नाही त्यांना, मी आहे तुम्हाला सोडवायला, मी स्वतः वकील आहे. कारण काय, आता प्रशासनाला आपण विनंती करून झाले, निवेदन देऊन झाले, बरोबर आहे का? निवेदन देऊन झाले, विनंती करून झाले. आता आपण सरकारला त्याच्या भाषेमध्ये जे कठोर शब्दात त्यांनी आपल्याला उच्चारतात ना, नाही देऊ शकत, नाही देऊ शकत, आता आपण देऊ शकतो. आपण म्हणायचं पुन्हा येईन, पुन्हा मागीन, पुन्हा मागीन, पुन्हा मागीन म्हणायचं आणि इथून पुढे जेल भरोमध्ये आपण सर्वांनी जायचं, एवढंच मी सांगतो. आणि साहेब आपल्याला आजचा दिवस कसंही करून आपल्या, कारण मला त्रास बघवला साहेब, कारण तुम्ही इतके दिवस झालं इथं बसलात, या प्रशिक्षणार्थ्याच्या प्रश्नासाठी, आमच्या शब्दासाठी आम्ही साहेबांकडे गेलो, साहेबाला सांगितलं, हा विषय सगळा सांगितला. साहेबांनी त्यावेळेसच या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यासाठी स्वतःला झोकून दिले. त्यांनी आज 20 दिवस झालं घराचं तोंड बघितलं नाही, घरच्यांशी नाराजी पत्करली आहे साहेबांनी. हे कुणीही करू शकत नाही. तुम्हाला, मला, सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांना काम आहेत, पण साहेबाच्या घराजवळ आज अनेक आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं कामानिमित्त, अडचणीनिमित्त साहेबाच्या दरवाजात येऊन वापस आले, ते बघवत नाही साहेब. आणि याच्यासाठी आज निर्णय झाला पाहिजे, कारण ते 20 दिवसापासून तुमच्या दरवाजात येत आहेत, तुमच्यासाठी वाट डोळ्यात तेल घालून जसं देव पाण्यात ठेवतात तशा पद्धतीने साहेबांची वाट बघत आहेत. आणि साहेब आपल्यासाठी इथं आहेत. आणि हे प्रशिक्षणार्थ्याला अजूनही कळत नाही, जे झोपलेले आहेत त्यांना जागा करण्यासाठी किंवा जे झोपेचं सोडून घेतलेलं आहे त्यांना आता जाग येणार नाही. जे आहे यांच्यासाठी आपण सर्वांनी काम करूया आणि आजच्या तारखेमध्ये आपण सर्वांनी इथून काहीतरी पदरामध्ये जोगवा घेऊन जाऊया, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. आणि तुम्हाला प्रत्येकाला तुम्हाला इथं कशा पद्धतीनं रोजगार भेटेल, काय भेटेल हेच आश्वासन आम्ही देणार नाही. फक्त साहेबाच्या पाठीमागे आपण ढाल बनून राहायचं आणि ढाल बनून साहेबाला पाठीमागे करायचं, स्वतः पहिल्या गाडीत आपण बसायचं.
बोल. अजय अजय बोल.
सीटमध्ये पहिली जागा माझी असेल, मी इथं सांगतोय. आणि इथून पुढे साहेब जे ठरवतील त्या पद्धतीने आपण कार्य करू, अन्यथा त्या गाडीमध्ये आपण जाऊन बसू. धन्यवाद.